हे चिंचणी गावाच्या शेजारून आता आम्हाला येईन ते राम मंदिर. राम मंदिर आहे एक राम मंदिर आहे. होय, मैयाकडं रोड जातो बरं का. चिंचणी गाव बघा. तर आम्हाला एक आश्रम येईल बरोबर मंदिर. हा अप्रतिम मंदिरात जातो, दर्शन घेतो. हे राम मंदिर, हे राम मंदिर आहे चिंचणी गावामध्ये. बघा राम मंदिर. हे बरोबर मैया किनारे हे राम मंदिर. बघा राम मंदिर, राम मंदिर अप्रतिम. का कृष्णा नर्मदाजी. नर्मदे हर. हे बघा सात माता चिंचली गाव पास करून आल्याच्या नंतर सात माता आश्रम. आता मंदिर पण दाखवतो तुम्हाला. हे बघा जिवंत धारा. ह्या जिवंत धारा हे हे बनवले फक्त एक नॅचरलसाठी का पाणी. आता हे गाववाले इथून आहे ना पाणी घेऊन जातात. ये अपना ये कितना साल का ये जीवंत धारा पूरा जिंदा, बोले तो अपने को कुछ गरज नहीं. पुनः अपना कितना धूप में भी तेज धूप में रहने दो, कुछ भी रहने दो, कितनी भी धूप रहने दो, हाँ हमेशा चलता रहता है.
कितनी भी धूप हो हमेशा चलता रहता है, हमेशा चलता रहता है.
हे बघा हे जिवंत धारा आहे आणि याच्यामध्ये काय आहे आहे का काय तिकडे किती छोटा डोंगर आहे. हा सात धारा, याला सात धारा सात धारा म्हणतात. हे बघा हे जिवंत धारा आहे, जिवंत, याच्यामध्ये काहीच नाही आहे केलेलं.
सात ये
हे बघा या जिवंत धारा. आता हे, हे आपका गाव नाम क्या है?
संतोष अटागले.
आप इधर के चिंचली गांव के.
हाँ,
ये जो धूप कितना भी तेज रहने दो, हाँ
कितना भी धूप तेज रहे हमेशा चलता रहता है. ये ये गाँव मुख है माता जी का मंदिर उधर है,
बघा, हाँ ये हे गोमुख है. ये जो आगे जो कौन सा मंदिर है?
माता जी का दुर्गा सात माता का।
माताजी का सात माता का मंदिर आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. हे बघा हे जे आहे हे जिवंत धारा दाखवले तुम्हाला.
हे बघ या. मग तुम्ही काय, तुम्हाला त्यासाठी म्हणलं पाणी पिले का तुम्ही? हे बघा, ह्या जिवंत धारा इकडून जिवंत धारा निघतात या प्रत्येक उन्हाळ्यामध्ये. हे मंदिर भिल्लड बाबा, जय बैराग खान, भैरवान बाबा, भैरवान बाबा, भिल्लड बाबा. हे बघा या या जिवंत धारा आहे. बघा या जिवंत, कितीही काहीही उन्हाळा असो पावसाळा असो काही असो, ह्या जिवंत धारा आहेत. हे बघा, ह्या ज्या पडतात या जिवंत, पूर्ण जिवंत धारा. सात माता मंदिर हे बघा, हे बघा सात माता मंदिर. हे बघा हे मंदिर, हे बघा हे मंदिर आहे, हे सात माता. हे बघा हे मंदिर आहे सात माता. हे पूर्ण जे हे बनवलंय हे कसं बघा अप्रतिम. हे बघा ह्याच्या पूर्ण सात माता आहे. धारा म्हणजे ह्या जिवंत धारा आहे. मैया खाली आहे, मैया मैयाच्या हे बघा ही मैया आहे समोर. ह्या पूर्ण सात माता मंदिर आहे बघा. हे मंदिर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. हे बघा आपले चिंचली गावापासून पुढं आल्यानंतर एक किलोमीटर अंतरावर आले होते ना एक बोर्ड लागतो. तिकडनं पण रोड होता, इकडनं आहे ना काही एकतर मार्ग जल भाई भरावा चालू आहे म्हणून रस्ता बंद आहे. आणि एक साईडने आपल्याला आहे ना भोगदड मार्ग हा पकडायचा, हा रोड सरळ. नर्मदे हर ए हर. ये देखिए इधर अपने है ना वो एक परिक्रमा रोड पे है ना हम लोग है ना, मैं आ रहा था अभी ये खेती में देखो ना ये मक्का का काम चालू है. ये जब मक्का सब ये कर रहे हैं. ये हमारा नर्मदा परिक्रमा वासी जा रहे हैं. ये पूरा ये देखो ये मक्का का काम है, बहुत अच्छा है. ये सब हमारा परिक्रमा वासी आ रहे हैं पीछे से. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे बघा आता भोदवड गाव, भोदवड गावामध्ये आम्ही आहे ना थांबणार आहे. एक दीड किलोमीटर बोलतात भोतवड गाव आहे, तिथे आम्ही थांबणार आहे. आणि आम्ही आलो आहे आता, ऊन जरा खाली झाले, मस्तपैकी चाललो आहे आता. हे काय परिक्रमा हा रोड आहे. आज काय थोडाच काही रस्ता आहे चांगले आहे आणि साईडने सगळे ऊस आहेत. पहिले ह्या लोकांच्या इकडे केळी व्हायची आणि इकडं ऊस आणि कपात जास्त आहे, बाकी काय नाही.
चाललोय हळूहळू हळूहळू. बघा, परिक्रमावासी लिंबाच्या झाडाखाली बसलेत मस्त. नर्मदे यार. हे बघा, हे कापूस, अख्खा कापूस आहे इकडं. कापूस जास्त होतो बरं का हो इकडे. इकडे कापूस जास्त होतो. ऊस आहे ना, आणि हे ऊसाचं बियाणं जे आपल्या महाराष्ट्रातून आलेलं आहे बरं का हो, महाराष्ट्रातून. हम्म. हे पहा, नर्मदे. हे बघा, हे हे लोक राजस्थानीवाले ते बकरं घेऊन इकडे आलेले आहेत. हे बघा, हे बियाणं आपल्याकडून. कापूस आहे ना इकडे जास्त होतो. हे हे कापूस जे आहे ना, हे बकरं जास्त खातात हे. नर्मदे हर. हे एक राजस्थानी. हे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे देखो, अपना है ना अ, हे रोड हे रोड आहे ना सीधा. बघा, हे सरळ रोड आला ना, अ, चिंचोली, चिंची चिंचोली, चिंचो चिंचोली त्या गावावरून आले ना तर डायरेक्ट आडवा रोड लागतो. हे बघा, कच्चा रस्ता संपतो. हे आल्याच्या नंतर डाव्या हाताला सरळ यायचं. सीधा आने का डावे हाथ में अपने को. कौन सा गाव है बा- बाबा जी वो? गोधोड, गोधोड, बोधोड, बोधोड, सॉरी, हाँ, बोधोड गाव, बोधोड गाव, बोधोड गाव लगेगा. अभी सामने दिख रहा है. नर्मदे हर, नर्मदे हर. ये देखिए, बोविंदा गांव है. बोविंदा गांव में परिक्रमा वासी के लिए अपना जो है ना चाय प्रसाद, चाय दे रहे, चाय बाल भोग. ये एक परिक्रमा वाले वहाँ से आ रहे. तो बच्चे लोग, ये एक अपना घर का जो चाय दे रहे हैं, उनका नाम क्या है अपना? पिताजी तुम्हारा?
मेरे पापा का नाम गौरव जायसवाल, माता का नाम हेमलता जायसवाल और मेरा ईशान जायसवाल.
गौरव जायसवाल पापा का नाम. ये जो गौरव जी है, ये देखो, परिक्रमा वासी के लिए ना बाल भोग दे रहे. एक का है ना भोइंदा गांव के एंट्री में पहला ही लगता है उनका मकान. अभी ये सब परिक्रमा वासी के लिए सेवा कर रहे हैं, बहुत अच्छी सेवा कर रहे हैं. बच्चों लोग है ना पानी दे रहे हैं, चाय दे रहे हैं सबको. ये देखो, ये ऐसे दे रहे हैं परिक्रमा वासी के लिए. नर्मदे हर. ये देखो, नर्मदे हर, नर्मदे हर.